फाशी घ्यायची पाळी नाही तर काय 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 करा इतका खर्च काय पाचशे गुणी ठीक आहे पडली.
कांदा किती वाया गेलाय? गाडी घरा काय कांदा फार वाटलं झाले, फार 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 बेकार झाले कांदे. खंडाळा व टाकळी, खंडाळा खंडाळा व टाकळीच्या मध्ये या शेतकऱ्यांच्या या अवकाळी पावसाने कमीत कमी चार पाचशे गो कांद्या गोण्याचे नुकसान झाले आहे.
हा खंडाळा
इथं पाच पन्नास गोण्यात, तिकडं शंभर गोण्यात, खाली पाण्यात अक्षरशः गोण्यात कांदा पोहत आहे. इकडे बी पाच पन्नास गोण्या कांद्यात पोहत आहेत. त्याच्यामुळे तलाठी जे जे कोण अधिकारी असतील त्यांनी शेत त्यांना शेतकऱ्यांनी फोन केल्यानंतर त्वरित अहिल्यानगर दक्षिणमधील सर्व आठ तालुके, त्यातून कर्जत जामखेड तालुका, शेतकऱ्यांनी फोन केल्यानंतर अर्जंट अशा शेतकऱ्यांचा कांदा असो, घराची पडझड असो, कांद्याचा असो ढिगारा असो, ढिगाराच रोहित पवार पाऊस आठ दहा दिवस पाऊस उघडून गेलेत. सर्व सर्व शेतकऱ्याचे कांद्याचे पंचनामा झालेत. सगळे जे जे नुकसान झाले आहे त्या सर्व पिकांचे पंचनामा झालेत. आणि आता रोहित पवार येऊन गावागावा फिरतो, त्यांच्या गाड्या जाता पाहतो, पाच पन्नास शंभर माणसं आणतो आणि नोटिंगीपणा करतो. मग काल कुठे खेळला कुठेतरी गेलं त्या कांद्या ठिका ठिकाणी पैसे मोठे करता केला तिथं. मग का नाही तुम्ही शेतकऱ्यांना लगेच घ्या पाच लाख रुपये, घ्या दहा लाख रुपये, तुम्ही का शेतकऱ्याला पैसे दिले नाहीत? तुमचा फक्त शेतकऱ्यांना भुलाभुलीचा कार्यक्रम चालू आहे. मग एवढ्या दिवस पाऊस पाऊस उघडा, मग का का झोपले नाहीत? मीच उलट रा राम शिंदे साहेबांना सांगून राम शिंदे साहेबांनी सर्व अधिकाऱ्यांना, तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, कलेक्टर साहेब यांना सर्वांना सांगून अर्जंट शेतकरी शेतकऱ्यांचा पंचनामा करायला भाग पाडले होते. पंचनामा झाले, जवळजवळ झालेच. एखादा कुठे शेतकरी राहिला असेल त्याचे आज आज किंवा उद्या पंचनामा होतील. आणि रोहित पवार यांचं निवड नौटंकी चालू आहे. तुम्हाला लय शेतकऱ्याची कळकळ आहे ना, तुमचा आहे ना कारखाना आहे तर लाखो एकर जमीन आहे, लाखो काय तुमच्याकडे तुमचा हिशोबच नाही. तर मी बी माझं काय नाही, मी बी खराब नाही. हे शेतकऱ्यांना पैसे दिला असेल माझ्याकडे नाहीच काय, मी काय काय पैसे देऊ? त्याच्यामुळे तुम्ही का गा तुम्ही गेलता ना एवढे काढणार तिथं, तुम्ही एवढे काढणं गेलता ना काल तिथं, तुम्ही शेतकऱ्यांना लगेच दहा पाच लाख रुपये दहा पाच लाख रुपये हे घ्या घ्या पैसे, नुकसान भरपाई. तुमचा कांदा किती वाया गेलाय?
पाचशे गुणी
मग तुम्हाला इका नाही गावलं काय?
काही काय काय नाही हो काय आता आहे असं ढिगारा पडलेत.
आठ हजार रुपये काय कांदा फार वाटलं झाले पार
हा काय हो का बघ.
फार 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 बेकार झाली कांद्याची. तिकडं अरे ते वाढ तिथं पाण्यात कांदा पोहता तिकडं. आता तुम्ही काय करणार मजुरात पैसे काय करणार तुम्ही आता?
हा बाय काय आता आता पद्धत द्यावं लागते ना, ती सोडते का आम्हाला?
मग तुम्ही सरकार कोण काय अपेक्षा आहे मग आता?
हा?
सरकार आता काय देईन ती काय आता काय काय करणार आपण तरी.
काय काळजी करू मी आहे, तुम्हाला पैसे मिळेल परत मी पाठपुरावा करतो.
बर बर बरे ना.
मी सर्व परत तहसीलदार साहेब, प्रांत प्रांत साहेब, कलेक्टर साहेब यांना मी विनंती करतो, तुम्हाला सरकारने आदेश दिले आहेत ते आदेश तुम्ही पाळा. सर्व शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान. आणि रोहित पवारला सांगतो, तुम्ही अजिबात कर्जत जामखेडमध्ये निष्कारण नौटंकी करू नका. सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे झाले आहेत, आज पूर्ण होणार आहेत.
खंडाळा येथे कांद्याचं नुकसान झालेलं आहे पावसामुळे, अवकाळी पावसामुळे.
भारी कांदा होता राव.
तर हे शेतकरी आहेत
शेतकऱ्याचं नाव सांगा.
बबन सोट, यांचं एक चारशे ते पाचशे गोणीचं नुकसान झालेलं आहे.
भारी कांदा आहे, लय भारी कांदा आहे राव,
तरी त्वरित शासनाने याची
बिलही भारी होतं याचं.
लय भारी कांदा आहे.
पंचनामा करावा आणि सोट यांना मदत मिळवून द्यावी.
बिलही भारी, लय लाल, लय कलर याला.
डायरेक्ट जेवढे नुकसान झाले आहेत त्याच्या कमी निमित्त निमित्त कमीत कमी निमित्त तरी तुम्ही डायरेक्ट मदत देऊन टाका. नुसतं मोकारता गाड्याचा ताफा आणि हे मोकार जाहिरातबाजी करू नका. मी बी रोज शेतकऱ्याच्या बांधावरच आहे, तुमच्यापेक्षा जास्त मी फिरतोय, पण शेतकऱ्यांना मी आधार देतो, धीर देतो. रामचंद्र साहेबांना फोन करतो, बा शेतकरी असं नुकसान झालंय, साहेब बरोबर करते ते. तुम्हाला बोलायचं काय नुकसान झालं तुमचं, काय बोलायचं तुम्हाला काय?
काय आता मी काय बोला,
हा,
फाशी घ्यायची पाळी आली म्हणून आमच्या.
आता फाशी घ्यायची पाळी नाही तर काय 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 करणार? इतका खर्च काय सोपा आहे काय ह्यो? किती खर्च केलाय
नेते बोला तुम्ही दोन शब्द.
फाशी घ्यायची नाही, नुसतं भाजप मारायचे नाही.
हे.
आपण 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 कार्यक्रम करू.
काका.